Ramakrishna Hari. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं 17वं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. विज्ञान योग आहे, अध्याय 7वा, भगवद्गीतेतला अध्याय 7वा, ओवी नंबर 6. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंचू हे विज्ञान, तेथे सत्यबुद्धी हे अज्ञान, हेही जाण. त्याचा अर्थ असा आहे, हे अर्जुना, ते जे मी तुला सांगितलं ते सगळं ज्ञान आहे आणि त्याहून दुसरा जो उरलेला आहे प्रपंच तो विज्ञान आहे. आणि त्या प्रपंचाच्या ठिकाणी खरेपणाची जी बुद्धी आहे, आपल्याला प्रपंच खरा वाटतो, ते खरं अज्ञान आहे आणि तेही तू नीट समजून घे. आता आपल्यालासुद्धा हे कठीण जे शब्द आहेत ते समजून घ्यायचे आहेत. आपल्याला एकदा त्याच्यातली भाषा नीट समजली की आपल्यालासुद्धा ज्ञान प्राप्त झाल्यासारखं होतं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विज्ञान योग समजून सांगतात आहे की स्वरूप ज्ञानाच्या वेळी ज्याला आपल्याला भगवंताचं रूप समजून घ्यायचं असतं त्यावेळेस बुद्धीचे डोळे झाकले जातात. म्हणजे आपल्या बुद्धीला ते पटत नाही. मला भगवंत दिसतच नाही तर कसं काय मानायचं? मग तो चार हाताचा खरंच आहे का, नाही का? मग तो राहतो कुठं? मग तो मला काय दिसत नाही? मग लोक मंदिरात जातात त्यांना काय दिसत नाही? हे जे अनेक प्रश्न असतात, भगवंत सांगतात ते की स्वरूपच त्या ज्ञानामध्ये बुद्धीचा प्रवेश होत नाही. इथं बुद्धीचा तर्क लावून चालत नाही भगवंताविषयी. तर्काला ती बुद्धी भगवंत उतरत नाही. कोणी म्हणे दाखवा भगवंत, नाही दाखवता येणार ना. अनुभव येतो का? तो हो. थंडी दाखवा मला, दाखवा अशी हातामध्ये थंडी घेऊन दाखवा, दाखवता येते का? नाही. थंडी जाणवते. उष्णता दाखवा, का बरं उकडतं मला, उकाडा दाखवा, नाही, उकाडा जाणवतो. वारा जाणवतो, दिसत नाही डोळ्याला. प्रेम जाणवतं, प्रेम असं दाखवा, आईचं प्रेम दाखवा हातात घेऊन, नाही दाखवता येत. अशा काही गोष्टी जगामध्ये आहेत की ज्या फक्त अनुभवायच्या असतात, त्या डोळ्यांनी दिसत नाहीत. आणि जे दिसतं त्याला आपण प्रपंच म्हणतो. की डोंगर दिसतात, नद्या दिसतात, घरं दिसतात, दारं दिसतात, नाही का, कार दिसतात, मोटरसायकली दिसतात. आपण याला विज्ञान असं म्हणतो.
आणि भगवंत समजून सांगतात की आपल्याला असंच या गोष्टीमध्ये प्रपंच खरा दिसतो, म्हणून दिसणारी प्रत्येक गोष्ट खरी असते असं नाही. मृगजळ दिसतं, पाणी वाहताना दिसतं, जवळ गेलं तर काहीच नसतं. सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो, नाही का? पूर्वी पूर्वी वर्णन असतं की सात घोड्यांच्या रथामध्ये सूर्य बसून पूर्वेकडून निघतो, पश्चिमेकडे जातो, सांगितलं जायचं पूर्वी, नाही का? आता विज्ञान आपल्या लक्षात हे सगळं खोटं आहे, पृथ्वीच त्याच्याभोवती फिरते. पूर्वी शेषनागाच्या माथ्यावर पृथ्वी आहे, तरी हल्ला की पृथ्वीवर भूकंप होतात, अशा भाकडकथा आम्ही लहानपणी पण ऐकायचो. पण विज्ञानाने दाखवून दिलं की हे खोटं आहे, नाही का? पण विज्ञानाने अनेक गोष्टी या मृगजळ आहेत, खोट्या आहेत, त्या दिसतात पण त्या खऱ्या नसतात, नाही का? आता आपल्याला सूर्यग्रहण दिसतं, आपल्याला काय वाटतं, सूर्याचा डाग काळा दिसला, सूर्य जागेवरच आहे, प्रकाशितच आहे. चंद्रमध्ये आला म्हणून आपल्याला ग्रहण दिसतं, चंद्रग्रहण दिसतं. काय दिसतं? पृथ्वीमध्ये येते म्हणून पृथ्वीची छाया चंद्रावर पडते, चंद्रग्रहण दिसतं. ते खरं आहे का? सूर्य अंधारात गेला आहे का? नाही. आपल्याला तो भास होतो. याला म्हणायचं प्रपंच, की जो दिसतो पण तो खरा असतोच असं नाही, त्याला प्रपंच असं म्हणतो आपण. आणि मग भगवंत सांगतात ते की काही गोष्टी आपल्याला सुख दुःख यासुद्धा आपल्या प्रपंचातल्या गोष्टी आहेत त्या खऱ्या असतातच असं नाही. काही सुख जे वाटतात ते आपल्याला काही काळाने त्रासदायक होतात, की दुःख वाटतात ती काही काळाने आपल्याला सुखकारक होतात. मुलाला शाळेत घातलं की तो रडतो, दुःख होतं त्याला, पण तेच त्याच्या जीवनाला चांगुलपणाचं असतं, नाही का? काही गोष्टी आनंदाच्या असतात. पोरगं चोरी करून पैसे आणायला काही बापाने जर आनंद मांडला की बरं झालं घरात तो पैसे आणतो, तर काही दिवसांनी तो जेलमध्ये जेव्हा जाईल पोलिसांकडून तेव्हा आपोआपच ते दुःख होतं. पण भगवंत आपल्याला समजून सांगतात ते की भगवंतानी ही जी सृष्टी निर्माण केलेली आहे त्याची माहिती आपण पहिली घेतली पाहिजे. पाणी, अग्नी, आकाश, पृथ्वी, वारा, मन, बुद्धी, अहंकार या 8 भागांनी प्रकृती बनते. आता ही प्रकृती म्हणजे भगवंताची पडछाया बनवली कोणी? भगवंतानीच बनवली, नाही का? भगवंत सांगतात ते तरी अवधारी गा धनंजया, हे महदाधिक माझी माया, जैसा प्रतिबिंबे छाया निजांगाची.
आणि येथ जे प्रकृती म्हणिजे ते अष्टदा भिन्न जाणीजे लोकत्रय निपजे यस्तव. हे आठही भाग भिन्न भिन्न आहेत. अग्नी आणि पाणी एकमेकाचे शत्रू आहेत, नाही का? पण तुम्ही शरीरात पाहिलं तर जठराग्नी पण आहे आणि पाणी पण आहे. वारा आणि अग्नी शत्रू आहेत. वारा आला की अग्नी भडकतो, पण आपल्या शरीरामध्ये वायू पण आहे, अग्नी पण आहे, पाणी पण आहे. म्हणजे परमेश्वराच्या कृपेमुळं, परमेश्वराच्या आज्ञेमुळं हे एकमेकाचे शत्रू असणारे पंचमहाभूतसुद्धा शरीरामध्ये एकत्र राहतात आणि म्हणून जीव तयार होतो. लक्षात घ्या, मनुष्य जीव जीव म्हणजे आई, प्रत्येकामध्ये जीव कुठून निर्माण होतो तर या पंचमहाभूतामुळे निर्माण होतो, शरीर तयार होतं. जगामध्ये अंडज, स्पंदज, जारज, उद्बीज या चार प्रकारांनी प्राणी तयार होतात. मनुष्य, पक्षी, पशु यांच्या प्रत्येकाची प्रजनन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पक्षी अंडी घालतात, नाही का? काही प्राणी आणि मनुष्य प्राणी जन्माला घालतात, डिलिव्हरी होते. तर तसंच जन्मण्याचे प्रकार काही घामातून जन्माला येतात, झुरळ कुठून जन्माला येतात, किडे कुठून जन्माला येतात, नाही का? त्यांना कोण जन्माला घालतं का? ते होतात. तर त्याच्या प्रत्येकाची जन्माची प्रक्रिया ही वेगळी आहे. म्हणून भगवान सांगतात की आकाराने जरी प्राणी वेगवेगळे असले त्या प्रत्येकामध्ये मी आहे, त्या प्रत्येकामध्ये मी आहे ही जाणीव तुम्हाला झाली की तुम्हाला भगवंताचं खरं स्वरूप दिसायला लागतं. हे निर्माण करणारा कोण आहे? तोच. नष्ट करणाराही तोच. दृष्टीला दिसतं तेही भगवंतामुळे दिसतं, दिसत नाही त्या गोष्टी भगवंतामुळे दिसत नाही. सोन्याचे मणी आहेत, वेगवेगळे दिसतात, पण त्याच्यामध्ये जर एक धागा गुंफला की सगळे एकत्र राहतात, नाही का? तसं भगवंत या सगळ्या गोष्टीला धरून ठेवलं म्हणून तर आपल्याला ही सृष्टी म्हणजे पृथ्वीवरचे सगळे डोंगर, दऱ्या, प्राणी मात्र, पशु पक्षी दिसतात. नाही तर ते वेगवेगळे आहेत, पण एकत्र दिसतात का? का बरोबर कुत्रा माणसाजवळ राहतो आणि सिंह राहत नाही, नाही का? तर ही भगवंताची लीला आहे. भगवंत समजून सांगतात ते ऐसे चेय दिसे न दिसे ते मदची माझी वडी असे, मी या विश्वधरीचे ऐसे सूत्र म्हणी, सुवर्णाचे मणी केले ते सोनियाच्या सुती गोम केले, तैसे म्या जग धरिले सभयंतरी.
सोन्याचे मणी जसे एखाद्या मण्या दोऱ्यामध्ये गुंतवावे ते एकत्र राहतात, तसं भगवंत सांगतात ते की मी म्या जग धरले सभ्यांतर, म्हणजे मी या जगाला धरून आहे म्हणून हे सगळं जग एकत्र राहतं, नाही का. आणि जेव्हा भगवंताची कृपा होते तेव्हा तुम्हाला पाहिलं की समुद्राला सुद्धा उधाण येतं, वादळ आलं की कोणी त्याच्यापुढे टिकत नाही. महापूर आला, अग्नीचं तांडव पाहायला मिळालं की त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा नष्ट होऊन जातात. भ्रम जो आहे तो आपल्या मनाला गेला. एखादं पाण्याचं भांडं घेतलं आणि त्याच्यात सूर्यबिंब दिसलं तर सूर्य त्या भांड्यात आहे का? नाही, पण तो आपल्याला दिसतो. मृगजळ दिसतं. तसं आपल्याला जे दिसतं ते खरं असतं असं नाही. पण भगवंतानी आपल्या जीवनात, मनुष्याने आपल्या जीवनाचं सार्थक होण्यासाठी काय केलं पाहिजे, तर पहिलं समजून घेतलं पाहिजे की या मायेच्या आवरणामुळं मी, माझं घर, माझी बायका मुलं, माझी संपत्ती या गोष्टीच्या मागं जो मनुष्य लागतो आणि परमेश्वराला विसरून जातो, तर त्यांनी त्याच्या आयुष्याचं नुकसान होऊन जातं. मनुष्य आलाय नक्की कशासाठी जन्माला हेच तो विसरून जातो आणि या विषय भोगामध्ये रमून जातो. खूप मोठा फ्लॅट घेतला की माझा मान सन्मान वाढला, माझ्याकडे मोठी गाडी घेतली की माझा मान सन्मान वाढला. काही लोकांना तुम्ही चांगलं वागता कसं तरच लोकं तुमच्या जवळ येतात. तुमच्याकडे खूप पैसा म्हणून कोणी जवळ येत नाही. मग श्रीमंत लोकं असते तर मग कशाला एकटे पडले असते, नाही का. ज्याची जीभ चांगली आहे, ज्याचं बोलणं चांगलं आहे, ज्याचं कर्म चांगलं आहे, त्याच्याकडं लोकं आपोआप येतात. जो भगवंताची सेवा करतो त्याच्यावर लोकं विश्वास ठेवतात. पुढाऱ्याच्यावर शब्दावर विश्वास ठेवतो का आपण? नाही. चोराच्या शब्दावर विश्वास ठेवतो का? नाही. पण एखाद्या संतांनी शब्द दिला तर आपण विश्वास ठेवतो, कारण तो भगवंताचा भक्त आहे, म्हणजे तो खरं बोलेल हे आपल्याला पटायला लागतं. भगवंत समजून सांगतात की स्वप्नामध्ये आपला मृत्यू होतो, स्वप्नामध्ये जखम होते, ते खरी असते का नाही? जागं झालं नाहीच होतं, आपल्याला समजा अरे हे स्वप्न होतं. पण स्वप्नात आपण रडतो, भीती वाटते, नाही का? खूप पैसे मिळाले तर आपण आनंद व्यक्त करतो, सकाळी उठलं की पाहतो आपल्याजवळ काहीच पैसे नाहीत. तसं ही माया आणि भगवंत वेगळे आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. समुद्रामध्ये मोती तयार होतात, पण ते मोती परत समुद्रात टाकले तर विरघळतात का? नाही. मातीपासून मडकं बनवलं, ते भाजलं आणि ते फोडलं आणि पुन्हा मातीमध्ये मिसळलं, त्याच्यात माती होते का? नाही होत.
कारण ती जी प्रक्रिया उष्णतेची झाली त्याच्यामुळे त्याचं स्वरूप बदलतं. तसं आपल्याला परमेश्वराने जन्माला घातलं तेव्हा आपलं मन अतिशय स्वच्छ निर्मळ असतं, पण या मायेमुळं आपण त्याच्यामध्ये गुरफटलं जातो आणि परमेश्वराला विसरायला सुरुवात करतो, परमेश्वरापासून अलग होतो. पुन्हा परमेश्वराला विलीन व्हायचं तर आपल्याला जमत नाही. भगवंत ते समजून सांगतात असे, जैसे भूत जात सर्व हे माझेची कीर अवयव, परी माया जोगे जीव दशे आले, म्हणून माझेच मी नव्हती माझेच मज नोळखती, अहम ममता भ्रांती विषयांध झाले. भगवंत काय सांगतात आहे की सगळे भूतप्राणी मी निर्माण केलेत, हे सगळे माझेच जीव आहेत, माझेच अंश आहेत, पण विषयांध झाल्यामुळे, विषयाभोगामध्ये लागल्यामुळं काय झाले, माझेच मज नोळखती, माझीच माणसं, माझेच माझे हे सगळे संतती मला ओळखत नाही. अहम ममता भ्रांती विषयांध झाली. आणि ममतामुळे भ्रांती निर्माण होते. कसला परमेश्वर कसलं काय, नाही का. आईबाप गरीब असेल, पोरगं खूप श्रीमंत झालं, मोठा जॉब लागला तर तो आईबापाला ओळख द्यायचं टाळतो, नाही का. तो विचारतो कोण, मी नाही ओळखत यात. तसं आपण भगवंताला ओळखलं असं होतं का, तर आपल्याला पैशाची धुंदी करते. मी माझ्या कष्टाने मोठा झालो, मी माझ्या मनगटाने मोठा झालो. भगवंताची लीला त्याला कधी समजत नाही. मी सहज आता एक तुम्हाला प्रवचनामध्ये गोष्ट मोठी होती की आमचे एक नातेवाईक नेहमी म्हणायचे, मनगटात ताकद पाहिजे, माणूस स्वतःच्या मनगटाने मोठा होतो, त्याला परमेश्वर वगैरे काही नसतं, हे परमेश्वर वगैरे सगळं खोटं. अगदी माझ्या जवळच एकदा त्यांचा मुलगा अतिशय सिरियस झाला, त्यांना दिल्लीहून पुण्याला यायचं होतं. खूप पैसे बँकेत गेले, बॅगा भरून पैसे काढले, तातडीने विमानतळावर आले. त्यावेळेस फक्त एअर इंडियाचं एअरलाईन्सचं विमान होतं, बाकीचे विमानं नव्हतं. ते आले ते म्हणले, वेळ आहे का, अहो मे महिना जून महिना दोन्ही महिने पूर्ण बुक आहे, आता तुम्हाला तिकीट कुठून मिळणार, मुलगा तर सिरियस. अशा वेळेस कधी देव न मानणाऱ्या त्या माणसाला देव आठवला. मोठ्याने ओरडायला आले, देवा माझी मुलाची गाठ होते, मला वाचव देवा देवा. आणि काय बुद्धी झाली, एका केबिनमध्ये ते घुसले गेले, तिथं माणूस उभा होता, त्याच्या पाया पडले. काही समजलं नाही. त्या माणसाने उठवलं पाणी, काय म्हणे, ते म्हणले अहो माझं पोरगं सिरियस आहे, मला जायचं आहे आणि मला तर विमानच नाही म्हणतात, रेल्वेने जावं तर 2 दिवस लागतील. मग ते म्हणले आता तुम्हाला देवाने माझ्याकडे का पाठवलं काय माहीत.
माझे आत्ताचे थोड्या तासाभरात जे विमान आहे त्याची 2 तिकीटं आहेत, आम्ही नवरा बायको जाणार होतो, तर मी काय करतो, ती तिकीटं कॅन्सल करून तुम्हाला द्यायला लावतो, मी नंतर संध्याकाळी चेंज जाईल. मी स्टाफ असल्यामुळं मला कसे तिकीट ॲडजस्टमेंट करतात. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. मग माझी गाठ झाली, सांगितले की मी देवाचं नाव घेतलं आणि देवाने माझ्या कृपा केली, मला ती 2 तिकीटं मग त्याच केबिनमध्ये का घुसलो, त्याच माणसाची गाठ का पडली? तर भगवंत ही लीला असते. स्वतः येऊन उभा राहिला आणि तुम्हाला हे घे तिकीट असं म्हणत नाही, तर कोणाच तरी मार्फत तुमची मदत करत राहतो. त्याला परमेश्वराची अनुभूती म्हणतात. अनुभूती म्हणजे काय, लोकांना कुठं शंखचक्र गदा घेऊन माझ्यासमोर उभं राहू नाही राहणार ना, आपण एवढे पुण्यवान नाही आहेत. पण तुम्ही जर देवाचा धावा केला, देवाची भक्ती केली, तर तुमच्या संकटाला तो कोणाच्या तरी रूपामध्ये उभा राहतो. त्याला देवाची अनुभूती आपण असं म्हणतो. मरता मरता माणूस, डॉक्टर सांगतात हे जगणार नाही, आणि बायकोच्या धावा हाकेला देव उभा राहतो आणि तो माणूस जगतो, पुढं चांगला जगतो. मग आता डॉक्टर खोटे होते का? आणि डॉक्टर खरे होते की माणूस जगणार नव्हता, पण देवाने त्याला आयुष्य दिलं का, तर त्याच्या बायकोनी धावा केला म्हणून. याला म्हणायची अनुभूती. देवाची अनुभूती म्हणजे काय, तर ही देवाची अनुभूती असते. भगवंत समजून सांगतात ते की अज्ञान दूर झालं माणसाचं, की मी मोठा, माझं हे सगळं खोटं, मी जन्माला आलो, हे एकटा आलो, जाताना हे सगळं ठेवून जायचं आहे, माझ्यावर बायको पण येणार नाही, पोरं पण येणार नाही, बँकेत ठेवलेले एवढ्यासुद्धा माझ्याबरोबर येणार नाही आहेत, येणार आहे ते फक्त सत्कर्म, चांगलं कर्म माझ्याबरोबर येणार आहे. आणि मग हे ज्ञान प्राप्त झालं की भगवान सांगतात ते तया ज्ञानाचे नि प्रकाशे फिटले भेदा भेदांचे कवडसे, मग मीची जहाला समरसे आणि भक्तुही तेवीची. आणि हे अज्ञान जेव्हा दूर होतं की हे माझं काही नाही आहे, मी फक्त भगवंताचा आहे, की भगवंतामध्ये आपण विलीन व्हायला मोकळे होतो. भगवंत सांगतात ते मग मीची जहाला समरसे, मग तोच माझ्यामध्ये समरस होऊन जातो. भगवान श्रीकृष्ण भगवतून पण आपल्या मनुष्याने जीवन कसं जागावं, मायामोहातून बाहेर कसं पडावं आणि आनंद मिळवावा. खरा आनंद मिळणं गरजेचं आहे. हे जे खोटे आनंद असतात ना, बासुंदी खाल्ली एक वाटीवरून खूप छान वाटलं, 1 किलो खाल्ली, संध्याकाळी जुलाबच होणार नाही का. बटाटे एवढे आवडले म्हणून 10-12 बटाटे एवढे खाल्ले, तुम्हाला पोट दुखणारच. जे आज आत्ता आनंद वाटतो तो तुम्हाला त्रासदायक होतोच. पैसे चोरी केले, खूप आणले, अरे वा वा वा, मी 2 लाख रुपये चोरून आणले.
पोलीस केस झाली, अटक झाली की मग तुरुंगात जाताना वाईट वाटायला लागतं. त्या पैशाचा मोह माणसाला दुःख देऊन टाकतं. भगवंत आपल्याला समजून सांगतात की घरदार सगळं इथं सोडून जायचं आहे, फक्त भगवंतामध्ये आपल्याला विलीन व्हायचं आहे. हे एकदा ज्ञान प्राप्त झालं की माणसाचं अज्ञान दूर होतं आणि त्याला खरा आनंद प्राप्त व्हायला लागतो. तर आपण आज या 17 प्रवचनाला इथं थांबूया. सर्वांना पुन्हा एकदा विनंती की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तुमचे आशीर्वाद आणि सूचना मला अवश्य पाठवा. हे प्रवचन तुमच्या नातेवाईकांना पाठवा, लहान मुलांना ऐकवा, मित्र फेसबुकवर टाका, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.